Yes sir, ठीक आहे.
आता दहा दहा मिनिटापूर्वी तिथे आमच्या टीमनं माणसं घेऊन सर इथलेच आणि इथून की ती कारवाई तिथे
हो, कंट्रोल लाईव्ह लोकेशन एक तास सुरू आहे. तुम्ही दहा चालला तो दहा दहा मिनिटापूर्वी शरम वाटायला पाहिजे. लाईव्ह लोकेशन एक घंटा मला येतं चालू, तुम्ही म्हणता मग
सर. हे काल सुद्धा रेड केली, काल दिवसभर कंटिन्यू फिरत आहे सर.
हे हे नाटक सर्व रेड करणं हे हे तुमच्या साहेबाला पैसे दिले सुरू आहे का?
नाटकं नाही सर, ओरिजिनल रेड केली सर. नाही सर, कोणाला कोणी पैसे घेत नाही, काही नाही सर, कोणीच घेत नाही सर, कोणीच घेत नाही.
का बोलता तुम्ही? हे जो मोठे पत्ते
दहा मिनिटापूर्वी इथले माणसं घेऊन गेले सर.
दहा दहा मिनिटं तुम्ही का बोलता तुम्ही? हे बघा.
आता विचार अजून ठाण्यात बसून आहे, काल सुद्धा रेड केली सर आणि काल दररोज कंटिन्यू.
हो, मी इथं वणी मी दहा वर्ष आमदार अनेक ठाणे पाहिलं बिलकुल बंद झेंडू सुरू आहे.
आणि मान्य मान्य पेट्रोलिंग कंटिन्यू चालू आहे सर.
हे ठाण्यात आल्यापासून सुरू आहे. काय पेट्रोल ना तुमचं लक्ष येत, तुमचं लक्ष नाही तुमचं सगळं नाव हप्ते त्या सर्व तुमचं सुरू आहे.
नाही सर, नाही सर, पोलीस नाही, एक काम मान्य आहे सर आपल्याला सगळं, पण आम्ही पोलीस काम करते सर, करतो सर.
हा, devendrafadnavis यांचे डिपार्टमेंट मंत्री आहे. मग काही करत नाही सर. सर सर हप्ते दिले सुरू पैसे धंदा म्हणताय.
नाही सर, पैसे कोणी घेत
मी सांगतो ना
सर,
सर.
शंभर टक्के बंद करून टाकू
आमदार साहेब इतके भडकले आहेत, इतक्या रागात आहे, तुम्ही काय म्हणणार?
साहेब. आमचं पी साहेब, आम्ही प्रयत्न आम्ही कंटिन्यू नाही नाही आम्ही कारवाई नाही नाही आम्ही कारवाई केलेली आहे आणि आता दहा मिनिटापूर्वीच कारवाई केलेली आहे आणि काल सुद्धा कारवाई कंटिन्यू कारवाई आमचे पूर्ण पथक आहे की प्रत्येक ठिकाणी रेड करत आहे, प्रत्येक ठिकाणी.
तुम्ही काय म्हणजे तुम्ही इतकं म्हणजे अवैध धंद्यासोबत आमदार साहेब स्वतः येऊन तर चौकशी करतात, तुम्ही काय म्हणाल आपण? पण आमदार साहेब स्वतः येऊन म्हणतात की इथे चालू आहे, तुम्ही लक्ष देत नाही आहे.
ठीक आहे.
ते हप्ता वसुलीचा आरोप लावतात तुमच्यावर, ते
नाही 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 काही नाही नाही कोणी हप्ता वगैरे कोणते पोलीसवाले हप्ता वगैरे घेत नाहीत. आमच्या कंटिन्यू रेड चालू आहेत, प्रत्येक एकी टीम वेगवेगळ्या साध्या.
म्हणजे खूप सिरियस ऑब्लिगेशन आहे तुमच्यावर, इतकं मोठा आरोप लावता आणि सगळं चार लोकांच्या मधात आहे.
नाही नाही नाही. Okay, thank you thank you sir. विचारा आता इथं कोणालाही विचारा, आता दहा मिनिटापूर्वी
आणि मी दहा माणसं ठेवतात बसून इथं तिथं इथं तुम्ही चालले खरं तुम्हाला माहित नाही तो तुम्ही चुकीचं समजता मला.
सर सर माहित सर डेली सर काल सुद्धा रेड केली सर ज्योतिबारच्या इथं.
काय
कालची रेड दाखवू का सर आता आपल्याला? कालची रेड काल की पाच ते सहा लोक नेले ज्योतिबारच्या तिथे. आज पण आहे की आता दहा मिनिटापूर्वी इथून की माणसं घेऊन गेले आणि आता एक दीपक चौपाटीला माझे पाच सहा माणसं तिकडेच गेले. आता ज्योतिबारच्या तिथूनही की माणसं घेऊन गेले. कंटिन्यू फिरतच आहे सर ते. आप पोलीस असं जसं गेले की लगेच पुन्हा इकडून ह्या साईडला इकडून हे होतात. दहा मिनिटापूर्वी घेऊन गेलो साहेब आम्ही.
काही नाही लाव, एवढं लाईट चालू, एवढं सगळं दिसते दिसते लाईट लाव.
हे लाईट सगळे तोडून टाकले होते आम्ही.
हा, एवढं सामान्य माणसाला दिसते, चक्कर मारतात आम्ही आम्ही आल्यावर पडून गेले तर तुम्ही दिवसावर दोन तास चाल.
हे तीन ते चार वेळेस चक्रा झाल्या आज. आता तुम्हाला आता कंटिन्यू
ए तुम्ही काही बोलला होता तुम्ही सर्व जबाबदार नाही साहेब, नैतिक जबाबदार आहे तुम्ही. एस डी पी आहे तुम्ही, तुम्ही दिसत नाही तुम्हाला. सामान्य माणसाला माहित आहे सर भवन तुला चालते.
हं? मग सर तुम्ही त्या तुम्ही जबाबदारी त्या ठाण्यावर ठाणेदार तुझा वर्चस्व नाही, ठाणेदार तुम्ही समज देता येत नाही. नाही, असं नाही, पद्धत नाही बरोबर सर. ज्या डिपार्टमेंटचे मंत्री स्वतः देवेंद्रजी आहे, मी असं चालू देणार नाही, समजलं का? उद्यापासून जर दिसलं तर जबाबदार तुमची आहे साहेब. हा भडत्या चुपा रोज चालू होतो, आम्ही दुरुस्त करतो ओपनली भडत्या पट्ट्या आणि हे काय म्हणते त्याला अं, झेंडी मुंडी वरी चार चार सिंधी कॉलनी असेल, दिपाटाची असेल, हे असेल, उभ्याला पट्ट्या पडून चाला. मी स्वतः पाहिलो, कोणी सांगितले ना म्हणून, पण एवढे फोन येते चला मी स्वतः चला मी पाहू म्हटलं. दिसलं नाही साहेब, कारवाई करत नाही साहेब तुम्ही, बस सोड लाईट लावून हे लावून सर्व हा म्हणता तरी ना बा. हा अरे चोरीची लाईन लावून मटक्याच्या पट्ट्यावाले चोरीची लाईन लावते. हा तुम्हाला दिसत नाही का? का बोलता तुम्ही आता डायरेक्ट तुमचं म्हणजे चोरीचं म्हणजे तुम्ही पाहत नाही का? झोपता तुम्ही पराठी पत्तामध्ये लाज वाटायला पाहिजे तुम्हाला. इथं एवढ्या लोकांना दिसते.